नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सगळेजण नानांच्या काळजीत असतात आणि दुसरीकडे मात्र आता अवंतिका आणि शर्वरीमध्ये वाद होत असतो. तेव्हा अवंतिका पुन्हा त्यांना सांगत असते, कोणावर विश्वास ठेवता आहे तुम्ही या खोटारड्या लोकांवर आणि ज्यांनी तुम्हाला वेळोवेळी मदत केली, बिझनेससाठी पैसे दिले, त्यांच्यावर तुम्ही अविश्वास दाखवत आहे. तेव्हा मात्र आता शर्वरी तिला म्हणते, तू वकील आहे म्हणून लगेच त्यांची बाजू घेऊ नको. तर आता अवंतिका तिला म्हणते, घेणार मी त्यांची बाजू, कारण त्यांची बाजू ही सत्याचीच आहे आणि ते यावेळेला नक्की जिंकणार आणि हे खोटारड्या माणसांना नक्की फाशी होणार, असं म्हणून मात्र आता ती रागानेच तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता मधुभाऊंच्या खोलीचा दरवाजा ऐश्वर्या वाजवते आणि मुद्दामूनच चुकीचं बोलून सगळी माहिती त्यांच्याकडनं काढून घेते. त्यानंतर मात्र आता दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण हॉलमध्ये आपलं आपलं काम करत असतात. तेवढ्यात सुमित्रा तिथे कलरचं ताट घेऊन येते आणि सगळ्यांना कलर लावते आणि होळी आहे, बुरा ना मानो होली आहे असं म्हणून प्रत्येकाला कलर लावत असते. आणि आता लगेचच ऐश्वर्या सारंगला म्हणते, तुमच्या आईला काही वेड वगैरे लागले काय, भांग वगैरे पिले काय सकाळी सकाळी? तेवढ्यात तिथे शर्वरी येते, आपले नाना नाहीये, तू असं का वागते आहे? तर असं म्हटल्यावर आता सुमित्रा भयंकर चिडते आणि आता तिच्या कानाखाली मारते. तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते, यांना डॉक्टरांकडे पाठवा, नाहीतर ह्या उद्या आपल्यालाही मारतील. आणि असं म्हटल्यावर आता सुमित्रा तिच्या अंगावर धावून जाते. तर ऐश्वर्या खूप घाबरते, तुमच्या आईला सांभाळा, नाहीतर ते आणखीन काहीतरी करेल. तर आता लगेचच सुमित्रा म्हणते, बघ ही मला कशी बोलते आहे, हिला समजतं आहे का? तेव्हा जानकी तिला शांत करते आणि सुमित्रा म्हणते, तू सांग ना, हे लोक खोटं बोलत आहे ना? तर जानकी म्हणते, हो, ही लोक खोटं बोलत आहे, नाना आपले जिवंत आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ऋषिकेश जेलमध्ये असतो तेव्हा जानकी म्हणते, हरली तुमची जानकी. परंतु ऋषिकेश म्हणतो, तू कधीच हरणार नाही आणि माझा पूर्ण विश्वास आहे, तू कधीच हरणार नाही. तू आता आपल्या घरातली होळी ही मोठ्या धूमधडाक्यात साजरी कर, असं तो तिला सांगत असतो. तेव्हा त्याच्या सांगण्यानुसार जानकी तसंच करते. दुसरीकडे मात्र आता एक माणूस आता जानकीने लपून ठेवलेला आहे. तेव्हा आता शर्वरी म्हणते, कोण असेल तो? तेव्हा लगेचच ऐश्वर्या सगळ्यांसमोर सांगते, किडनॅपर आहे तो. आणि हे ऐकून तिथे असलेली अवंतिका, सौमित्र आणि सारंग यांनाही मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.